काल साडेबारा वाजता अ, बाळेकुंद्रीची जी एक लहान मुलगी आणि मुलगा, शाळेचा मुलगा आणि मुलगी अ, शाळेहून घरी जात होते. अ, त्यावेळेला एक बस अ, कंडक्टरनं त्या अर्वाच त्या मुलीवरती अर्वाच अशी अ, भाषा केली. अ, घाणेरड्या शब्दामध्ये त्या मुलीला तो विचारला आणि हे विचारत असताना तिचाच भाऊ तिच्या त्याच्याबरोबर होता, बहिणीबरोबर होता आणि त्या भावानं अ, त्या कंडक्टरला जाब विचारला. तर हे झाल्यानंतर त्यांनी आपल्या आईवरला आईंना बाबांना वगैरे बोलून घेतला त्या मुलांना आणि मुलींनी. अ, त्या ठिकाणी त्या कंडक्टरला विचारल्यानंतर कंडक्टर त्याचं अ, उलटा अर्थ या ठिकाणी दिला आहे आणि काही अ, कन्नड संघटनांना त्यानं वेगळ्या अर्थानं सांगितलेलं आहे अ, की कन्नड अ, बोला म्हणलं म्हणून अ, मला मारले, असं जे अ, चालू आहे, वातावरण चालू आहे, हे कुठेतरी चुकीचं आहे. कन्नड संघटनांच्या प्रमुखांना पण माझी एक अ, मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जे काही आंदोलन करत असताना त्याची शहानिशा बघा. तुमच्या एका लहान मुलीला कोणीतरी असं जर बोललं तर हे पण तेवढंच चुकीचं आहे. त्यामध्ये ती एक विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनीला कुठली भाषा, कुठली जात हे नाही आहे. त्या त्या विद्यार्थिनीला, ती विद्यार्थिनी शाळेला गेलेली होती आणि हा कंडक्टर ह्याच्या अगोदर चार पाच जणांना असंच अर्वाच्य बोललेला आहे. आज माझ्याबरोबर अ, त्या विद्यार्थिनीचे अ, वडील या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, त्यांची मावशी या ठिकाणी माझ्याबरोबर आहे. मी त्यांच्याशी संबंधित सर्व चौकशी केली असता अ, त्यांनी सत्य परिस्थिती मला सांगितली. माझी प्रशासनाला एक विनंती आहे, पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी वेळीच त्यांना आवर घालावी, नाहीतर यापुढे कोण प्रत्येक ठिकाणी असंच कोणत्याही लहान लहान मुलींच्यावरती असं अ, बोललं जाईल, त्यांना त्रास केला जाईल. त्यासाठी माझी विनंती आहे की असे प्रकार जे कोणी करत असतील त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. जय शिवराय.
नमस्कार. मी नमस्कार. काल जे प्रकरण घडलं ते मी मुली मुलीचे त्या मुलीचे वडील मी. काल ती मुलगी स्कूलहून येताना ते मराठीमध्ये जरा ते एक तिकीट मागितले. ते तिकीट मागितल्यामुळं त्या कंडक्टरने मला कन्नडमध्ये सांग म्हटले. माझी मुलगी म्हटली की तिकीट अ, कन्नडमध्ये मला अंकल कन्नड येत नाही, मी मराठीत सांगतो मराठीत सांगतो आणि असं सांगितल्यानंतर नाही मला का मराठी तू कन्नड सांगायला पाहिजे म्हणून तिला जरा बळजबरी केला. मग ती नाईन्थ कितवीला आहे म्हणजे नाईन्थला आहे म्हटल्यानंतर हीच दड्डा काय किती असं असं बोलल्यानंतर उलट उलट सुलट बोलल्यानंतर तिला ते मानसिक त्रास होऊन ती मला फोन केले, बाबा मला असं जरा कंडक्टर दुसरा अपशब्द वापरले आणि दुसऱ्या हेतून मला जरा अं, विचारणा हे केले, त्याच्यामुळे जरा ते मी पप्पांना फोन केल्यानंतर पप्पा मी तिथं जो आमच्या बा- बाळेकुंद्रीच्या हद्दीत येऊन ज्या विचारण्यासाठी थांबलेलो तेवढ्यात ब- बस येताच प्रशासनानेच त्यांना ते काय मी जायच्या अगोदरच प्रशासनाने त्याला उत्तर दिले.
हा, लोकांनी सुद्धा जरा उत्तर दिले त्यांना. ते म्हणजे त्याला काय विचारायचं विचारले. मी जायच्या अगोदर त्यांनी लोक तिथे थांबलेलीच. आमच्या गावच्या मुलीला काय तू असा वाईट अप- अपशब्द बोलला असेल लहान मुलीला म्हणून असं ते जाऊन त्यांना अं, त्या कंडक्टर बरोबर जरा अं, बाचाबाची झाले.
ನಮಸ್ ನಮಸ್ಕಾರ. ನಿನ್ನೆ ಈ ಥರ ಒಂದು ಘಟನೆ ಆಗಿದ್ದಕ್ಕೆ, ಅದು ನಿನ್ನೆ ನಮ್ಮ ತಂಗಿ ಬರ್ತಿದ್ರು ಬೆಳಗಾಂನಿಂದ, ಗಾಂಧಿನಗರ ಇಲ್ಕೇಶ್ವರ ಬರ್ತಾ ಇದ್ರು, ಬಾಳೆಕುಂದ್ರ ಬರ್ತಾ ಇದ್ರು. ಬರ್ತಿದ್ದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಕಂಡಕ್ಟರ್ ಇರೋವನು ನಮ್ಮ ತಂಗಿ ಹೇಳ್ತಾನಂದ್ರೆ, ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀಯ ಅಂತ ಕೇಳಿ ಬಾಳೆಕುಂದ್ರ ಅಂತ. ಎರಡು ಟಿಕೆಟ್ ಕೇಳಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮ ತಮ್ಮ ಹತ್ರ ಪಾಸ್ ಇತ್ತು ಸರ್. ಪಾಸ್ ಇದ್ಕೋಶ ನಮ್ಮ ತ- ತಮ್ಮ ಏನಂದ ನಮ್ಮ ತಂಗಿಗೆ, ಆ, ಗುಡಿ ನಾನು ಒಂದ ಇದನ್ನ ತಗೋ, ಪಾಸ್ ಐತಿ, ನೀವು ಒಂದು ಟಿಕೆಟ್ ತಗೋ ಅಂತಂದ. ಈ ಟಿಕೆಟ್ ಬಡಿಗೆ ಪೊಲೀಸ್ ಎಲ್ಲ ಆಗತ್ತು, ಹಿಂಗಿಂಗ ತಪ್ಪ ಮಾತಾಡ್ದ ಹುಡುಗಿ ಬಗ್ಗೆ. ಆ ಹುಡುಗಿ ಒಂದು ನೈನ್ತ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್. ಹಂಗಾದ ಈ ಕಂಡಕ್ಟರು ಅವ್ನ ಬಗ್ಗೆ ತಪ್ಪಾಗಿ ಏನ್ ಮಾಡ್ತಿ ನಿಂಗೆ, ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಇದ್ ಕ್ಯಾಶ್ ನಿಂಗೆ ಗೊತ್ತಾಗ ಕನ್ನಡ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಕ್ಯಾಶ್. ಆ ಹುಡುಗಿಗೆ English medium sir, first of all English medium ಗೊತ್ತಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಕಡಿಮೆ ಬರ್ದೆ. ಅದಾದ್ಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಊರು ಬಂದ ಖುಷಿ ನಮ್ದು ಅಣ್ಣ ಇಲ್ಲಿ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರು, ಅಪ್ಪ ನಂಗೆ ಹಿಂಗ್ ಕಂಡಕ್ಟರ್ ಟಾರ್ಚರ್ ಮಾಡಕತ್ತ ಬಸ್ಸಲ್ಲಿ ಹಿಂಗಂತ ಕ್ಯಾಶ್. ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ರೋಡ್ ಕಡೆ ಹೋಗಿ ಮಾತಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ದುರ್ಘಟನೆ ನಡೀತು. ಬಟ್ ಇದು ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಮರಾಠಿ ಸಂಬಂಧ ಎದಕ್ಕೂ ಏನು ಭೇದ ಭಾವ ಇಲ್ಲ, ಇದು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ. ಇದು ಅವು ಕಂಡಕ್ಟರ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಎಲ್ಲ ತಪ್ಪು. ಇದು ಕನ್ನಡ ಆಗ್ಲಿ ನಮ್ಮ ಮರಾಠ ಆಗ್ಲಿ ಇದೇನಿಲ್ಲ, ಇದು ನಮ್ದು ಇದು ಆಗಿದೆ ಬೇರೆ, ಇದು ಮಾಡ್ತಿರೋದು ಬೇರೆ. ಮುಂದೆ ಇದಕ್ಕೇನು ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ. ಆಮೇಲೆ ಆ ಕಂಡಕ್ಟರ್ಗೆ ಇದೇ ತರ ನಾಲ್ಕು ಸತ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾನೆ ಲೇಡೀಸ್ ಬಗ್ಗೆ. ಆ ಲೇಡೀಸ್ ಎಲ್ಲಾರಾಗ್ಲಿ ಅವ್ರ್ ಕ- ಪ- ಸಾವಿರ ಜನ ಬಸ್ಸಲ್ಲಿ ಇದ್ರು. ಬಸ್ ಸಾವಿರ ಜನಕ್ಕೆ ಇರೋದು ಈ ತರ ಮಾಡಬೇಡಿ. ಆ ಹಂಗೇನೆ ಕಂಡಕ್ಟರು ಮತ್ತೆ ಸಾವಿರ ಜನ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೊಲ್ಸೋದು ಮಾತಾಡ್ತಾನು, ನಿಮ್ಮ ಅವ್ನ್ ಹಂಗಾಗ್ಲಿ ಅವನು ಪದೇ ತರ ಮಾತಾಡಿ ಮಾತಾಡಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೆಟ್ಟದಾಗಿ ಬೈತಿದ್ದ ಕಂಡಕ್ಟರ್. ನಮಸ್ಕಾರ.